नमस्कार मित्रांनो, अभिनेता आदिनाथ कोठारे हा लवकरच नशीबवान या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये तो रुद्रप्रताप घोरपडे ही भूमिका साकारत आहे. मात्र आदिनाथ कोठारे हा लवकरच रणबीर कपूरच्या रामायण या चित्रपटातूनही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटामध्ये भरतची भूमिका तो साकारणार आहे. अशातच त्याने आता मालिकेत उडी घेतल्याने सर्वांना सुखद धक्का बसला आहे. मालिका करण्याबद्दल आदिनाथ म्हणाला, मी या मालिकेसाठी खूपच उत्सुक आहे, कारण ही माझी पहिली मराठी मालिका आहे. बऱ्याच वर्षापासून माझा मालिकेत काम करण्याचा विचार होताच आणि नशिबाने नशीबवान मालिकेमुळे तो योग आता जुळून आला आहे. तसेच टीव्ही माझा आवडतं माध्यम आहे. मालिकांमुळे तुम्ही प्रेक्षकांना दररोज भेटता, कारण तुम्ही घराघरात पोहोचता, प्रेक्षकांचा कुटुंबाचा एक भाग होता. याआधी मी मालिकांची निर्मिती केली, त्यामुळे मी पडद्यामागची भूमिका साकारली आहे. आता अभिनेता म्हणून पडद्यावरची भूमिका साकारायला मी खूपच उत्सुक आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या मनात नक्कीच घर करेल अशी मला खात्री आहे, असे अभिनेता आदिनाथ कोठारे म्हणाला. तर नशीबवान मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.